Super duper hit, super duper hit.
कसा केला बघू?
परत
हा कर.
हां.
परत दाखव.
तिकडे गेलास तू, या साईडला ये.
येस.
अरे तिकडं खाली लागेल तुला, इथं मॅटवरच खेळ,
येऊ नाही, कसं ढाडाने कसं सरळ झोप आधी, स्ट्रेट झोप आधी, स्ट्रेट झोप, स्ट्रेट झोप.
मॅटवरच कर.
हा झोप स्ट्रेट. हा येस. दोघे पाय जवळ घे, दोघे पाय जवळ घे.
ओ.
येस गुड.
जीजू, तू जेवला ना?
हा थांब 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 थांब, नको करू आता.
हा.
आता अजून कसं शिकवलंय? पाय वरती स्ट्रेट ठेवायचे, वरती तिथे नाही, वरती इथे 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 हात ठेव, कमरेला हात ठेवून उचलायचं.
कमरेला सपोर्ट दे. हा, असा.
इथे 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 नाही, इथे पकड, हे इथे पकड, इथे पकड, हा हा इथे पकड
असं नाही रे, कमरेला रे, कमरेला.
आणि मग ते येऊ पुढे, पाय पुढे, ए, उभं उभं राहा, उभं राहा.
मग पाय.
हा आता पाय स्ट्रेट कर, पाय स्ट्रेट आणि टच कर पाय, आणि डोकं इथे खालती. येस.
ओ रे वा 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 वा.
लहान मुलं घरात असले ना की असे कोणाबद्दल दुसरे काही विषयच नाही निघत,
अगं, तू डिलीट नाही केलं हॅशटॅगच.
नाही,
है ना?
हा अजून ते
अजून काय शिकवलं?
आठवतो.
असं आठवून असं आणि झोपून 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 हात इथे हात ठेवून असं उचलायचं ना ते.
हे मला माझं डोकंच उचललं जात नाही.
अरे
हा, उचल आता, कंबर उचल.
पाय जवळ घे.
हा हा
हा पाय हात इथे लाव, हात इथे.
आता हे हात असे उलटे कर.
हा हा.
हम्म.
हम्म, आता उठ,
आता उचल ते, हे उचल असं.
डोकं पण उचल.
पाय हात ठेव, हात ठेवायचे तिथे, हात ठेवायचे तिथे शोना, हातांवरती टच.
हात टेकव, हात टेकव खाली.
हात टेकव इथे, हात टेकव. हा उलटा
हं. हा, पाय घे जवळ, पाय घे जवळ आणि उचल कंबर. हा, घे पाय जवळ अजून. घे पाय जवळ. हा, कंबर उचल आता.
डोकं पण उचल.
नाही, ठीक आहे ठीक आहे, it's okay it's okay.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
येणार येणार येणार.
वर्क इन प्रोग्रेस आहे आपण, वर्क इन प्रोग्रेस आहे.
वा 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 वा.
ये
आणि हे पद्मासन मध्ये बस.
अजून काय?
ते हे कसं तर कसं बसतं मांडी पद्मासन अशी नाही,
मांडी कशी घालतो तू? पद्मासनातली मांडी घाल.
हे सुखासन.
हे इथे, हे
हम्म. किती वाजले आता?
आणि दुखलं
किती वाजले आता?
हा ठीक.
अ, अकरा वाजले असतील.
हा आणि हात
तू ते
नाही, बारा वाजले.
इथे, हात कसे, हात
डिसाईडच करत नाहीये मधू.
किती वाजले आता?
कसे असे. हा आणि कसे डोळे बंद करून.
अकरा पन्नास.
Twelve ओ क्लॉक.
वा.
बारा वाजलेत ना.
हम्म.
आता आपल्या चौघांचीच अंघोळ राहिली आहे ना.
दुखलं
आता काय?
बस. आता असं बटरफ्लाय बटरफ्लाय.
मग पटकन आंघोळी करू, बाहेर पडू आपण, तिकडेच जाऊ ओरायन साईडला.
हा हा बटरफ्लाय,
तुम्हाला मार्केटमध्ये जायचंय परत?
हं.
आजी बटरफ्लाय.
Wow, butterfly.
हात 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 पकड पुढे.
तिकडे जाऊ.
हा आता हलव पाय हलव असे.
आणि मग आपल्याला जर परत रात्री जायचं असेल तर आपल्याला परत घरी यायला ऑप्शन नाही आहे.
येस.
परत घरी येऊन परत जाऊ तर आपल्याला लेट होईल.
कुठे?
रात्री हॉटेलला जायचं असेल तर.
ब्रिवरीमध्ये जायचंय, पप्पांना बिअरच
ते दूर आहेत कारण सगळे चांगले चांगले आपल्या एरियात नाही.
अजून काय?
बस बस बस.
मग आपण कपडे वगैरे कॅरी करू, शेवटी ओरायनला जाऊ, तिकडे चेंज करून फ्रेश वगैरे होऊ तिकडेच, तिकडनं डायरेक्ट चालेल ना, घरी येणं
दादाचे दोन कसे ना असे स्कूलमध्ये शिकवले.
बिअर नाही काय होतं?
कसं शिकवलंय
पॉसिबल नाही ना.
पोट अजून वाढतं.
आता? सवा याच्यात बस, असं बस, पाय फोल्ड करून आपण दाखवलंय. असं नाही, असं नाही, असे पाय पाय हे करून असं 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 असं
कुठेही प्यायची असते.
कुठेही नाही पाहिजे, तिथे बनते उलट ते.
असं असं. नाही नाही, पाय असे, पाय पाय हे
ती फ्रेश असते, अशी स्टोअर केलेली नसते.
ते बोट मागे कर.
चालू चालू बनवतात,
वज्रासन म्हणतात त्याला.
वज्रासन. हा
जशी आपल्याला इडली मिळते ना चालू चालू, तशी तिथे बिअर मिळते.
हा थोड्यासाठी.
हां, नळातून.
नळातून देतात ते, नळातून. हो ना.
येस. आता असं पुढे झोप, पुढे झोप, ए पुढे झोप असं.
हो.
येस
लांब.
वा.
तू कचरा टाकून येतोस
येस.
हा,
सगळा नाही. हा,
आता
तू बांधलाय का त्याला?
याला सूर्यनमस्कार शिकवायला पाहिजे.
दादाची
तुझं साई साईचं तुपच झालं डायरेक्ट.
अजून काय?
झालं काय व्यान? मग हे उचल ना आता, मॅट उचल. ए ओ मॅट उचल.
आंटी दिसते ना, आंटीला बोलव.
अशी उचलायची?
नाही, रोज अच्छा स्कूलमध्ये
नाही.
स्कूलमध्ये शिकवलंय,
फोनच कर ना तिला.
हां.
नाही ना त्यांच्याकडे.
हं? काय?
स्कूलमध्ये शिकवलंय ना?
इथून का बोलला?
नाही दिसत आहे.
भाग्याला करते भेटतात.
बापरे, स्कूलमध्ये असं शिकवलं त्यांना.
आणि राहतात पण वेगळे ना आता.
वा, गुड बॉय. बघ स्कूलमध्ये कशी मॅट गोळा करायला शिकवलं त्याला.
नाईस.
Good boy.